नमस्कार, मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे. आज आपण आलेलो आहोत समृद्धी ॲग्री ॲग्रो इंडस्ट्रीज या ठिकाणी. तर समृद्धी इंडस्ट्रीज नागरगाव या ठिकाणी पॅकेजिंग इंडस्ट्रीज समृद्धीनगर नागरगाव उत्पादक नर्सरी ट्रे कोकोपीट तसेच अनेक अ, या ठिकाणी उत्पादन किंवा प्रोडक्ट यांची विक्री या ठिकाणी अ, केली जाते. तर त्यासाठी आपण या ठिकाणी अ, यांचे जे उद्योजक असतील त्यांना भेट देण्यासाठी या- नमस्कार.
हा, नमस्ते. मी समृद्धी कृषी एजन्सीतून बोलतोय.
आपलं नाव?
नाव बाळासाहेब बापूराव चौधरी.
अ, आपण किती वर्ष झालं इथं काम करताय?
पंधरा वर्ष काम करतोय मी इथे.
पंधरा वर्ष झाले का?
हा.
अ, या ठिकाणी असणारे जे अ, उद्योजक आहेत किंवा हे शेठ आहेत या- संतोष शेलार, तर अ, यांचा अ, स्वभाव कसा आहे?
हो, संतोष शेलार, संतोष रंगनाथ शेलार. हा, स्वभाव चांगला आहे, बेस्ट क्वालिटी.
होय. आलेल्या कस्टमरांना हे अ, किंवा तुम्हाला कशी सेवा?
चांगलं प्रोत्साहन प्रोत्साहन मार्गदर्शन व्यवस्थित करतात.
नमस्कार.
आपलं नाव?
देवीदास डमाळे.
अ, या ठिकाणी आपण अ, ही गाडी घेऊन आलाय का?
हा.
अ, काय काय माल आणलाय या गाडीमध्ये?
या गाडीमध्ये कोकोपीट घेऊन आलो.
अ, तर अ, म्हणजे इथं यांच्याकडे अ, विक्री विक्रीसाठी आणले का कस्टमरला देण्यासाठी आणले बाहेर?
तर हे कस्टमरला देणार आहेत, पण हे विक्री करता आणले त्यांनी तर.
हा, म्हणजे हे होलसेल भावामध्ये आपल्याकडून घेतात?
हा, म्हणजे कंपनी कोण बोलवतात तिकडून आपलं.
कंपनीकडून बोलवून ते इथं कस्टमरला, गिरायकांना म्हणजे होलसेल भावामध्ये मार्केटिंग मार्केटिंग या ठिकाणी करतात.
हा, होलसेल भावामध्ये. हा, मार्केट. हा, मार्केट.
तर अ, त्या- तुम्हाला या ठिकाणी अ, येऊन कसं वाटलं, म्हणजे बुवा यांचा स्वभाव कसा वाटला?
स्वभाव चांगला आहे शेटचा.
चांगला आहे ना?
हो, त्यांना माझी गाडी सकाळी लवकर आली ना तरी पण ते फार केडगाव चौफुल्याला मला घ्याय करता आले तिकडे. अजून एक डिलिव्हरी होती, त्यांच्यावर नंबर ते देऊन मला पद्धती पद्धतशीर सांगून त्यांनी अं, चांगलं मला अं, खाली करा अं, मार्गदर्शन केलं.
मार्गदर्शन. म्हणजे तुम्हाला बी या ठिकाणी येण्यासाठी त्यांनी लांबून तुम्ही आला माल घेऊन, तर तुम्हाला बी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन अ, या डॉक्टर शेलार यांनी केलं.
हा. हो.
नमस्ते.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
मच्छिंद्र बाळासाहेब पळसकर.
अ, आज या ठिकाणी तुम्ही या दुकानामध्ये आलेला आहे, तर अ, कशासाठी आला तुम्ही?
हो. अ, अ, ह्याचं गव्हाचं बी नेण्यासाठी आलेलो आहे.
गव्हाची बी. अ, तर ह्या दुकानामध्ये तुम्ही कधीपासून येत आहे?
दोन हजार बारा सालापासून येतो या दुकानामध्ये.
म्हणजे ह्या दुकानाचं ओपनिंग किंवा सुरुवात दोन हजार बाराची?
नाही, त्याच्या आधीपासून चालू आहे, पण बारापासून येतो.
बारा पासून येत आहे का तुम्ही? तर अ, स्वभाव म- मालकांचा किंवा उद्योजक, हे एक उद्योजक आहेत आमच्या दृष्टीने आता ते उद्योजकच आहेत, तर अं, त्यांचा स्वभाव कसं काय?
हां. हो. त्यांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ आणि नम्र असा स्वभाव आहे त्यांचा.
आता समजा तुम्हाला जे गव्हाचं बी देणार आहे ते, तर अं, त्याच्यानंतर तुम्ही औषधं नेत असता, अं, म्हणजे खत औषधं, त्यांच्याकडे या ठिकाणी सिमेंट आहे, अजून कोकोपीट आहे, तर तुम्ही अं, ते कशा भावामध्ये तुम्हाला देतात ते?
हम्म. हो, खत औषध. हो. हम्म. नाही, योग्य दरामध्ये देतात ना ते आपल्याला.
योग्य दरामध्ये देतात ना?
हा, योग्य दरामध्ये देतात आणि त्याची का आम्हाला अं, चांगली अं, माहिती पण देतात, कसं हे करायचं, औषध फवारायचं वगैरे.
आणि समजा
अं, हो हो येतात ना, शेतात पण येतात.
म्हणजे तुमच्या शेतात येतात का ते? हा हा म्हणजे खऱ्या अर्थानं एक अं, शेतकरी, हाडाचा शेतकरी आणि त्यांच्यावरती अं, कशा पद्धतीने त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी अं, आपल्याला अं, एक उद्योजक राहुल डॉक्टर यांच्याकडून पाहावयास अं, मिळत आहे.
हम्म.
ते या ठिकाणी असलेले अं, आपले सर अं, मच्छिंद्र पळसकर यांनी आपल्याला सांगितलेलं. नमस्ते सर, आपलं नाव?
नमस्ते. समृद्ध डॉक्टर.
अं, आपण या ठिकाणी कशासाठी आलेला आहात?
कोकोपीट नेण्यासाठी आलेलं आहे.
अं, कोकोपीट नेण्यासाठी का?
हो.
अं, कुठे कुठलं गाव आपलं?
आपलं गाव कुरुळे.
अं, कुरुळी. अं, इथं दुसरीकडे कुठं कोकोपीट भे- भेटत नाही का आपल्याला?
हा, नाही, इथं आपल्याला चांगल्या क्वालिटीचं कोकोपीट मिळतं. मार्गदर्शन चांगलं मिळतं. नर्सरीत भेट देऊन आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन देतात.
म्हणजे अं, ते स्वतः स्वतः त्या ठिकाणी येतात का?
हो.
म्हणजे स्वतः अं, अगदी त्या ठिकाणी येऊन ते भेट देऊन तुम्हाला मार्गदर्शन करतात आणि त्याच्यापासून तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळते म्हणायचं.
हो हो.
ते सर, आपलं नाव?
नमस्ते. चंद्रकांत बाळासाहेब.
अं, आपण या ठिकाणी कशासाठी आलेला आहात?
मी ते औषध आणि खत सिमेंट नाही आलं.
अं, कधीपासून या ठिकाणी येत आहे तुम्ही ह्या दुकानात?
एक अ, पाच सहा वर्षापासून.
पाच सहा वर्षापासून. तर या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला अं, या- यांचा अनुभव कसा वाटतो?
डॉक्टर मनमिळाऊ आणि व्यवस्थित सगळ्याच वागतात आणि अ, त्यामुळे बरं वाटतं मला.
म्हणजे तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करतात, शेतीवरती असेल किंवा इतर जे काही तुम्हाला अं, औषधे खते न्यायचे असतील तर त्यावरती मार्गदर्शन अं, उत्तम पद्धतीचं करतात.
व्यवस्थित.
ते सौरभ दादा थोरात.
आपलं नाव? अं, आपण या ठिकाणी अं, कशासाठी आलेलो होता दुकानात?
खत नेण्यासाठी आलो होतो.
अं, अं, का बरं आपण या ठिकाणी कुठून आहोत?
आम्ही आंधळगावरून आलेलो आहे.
का बरं आंधळगावमध्ये अं, खताची दुकानं नाहीत का?
आहेत ना.
मग या- तुम्ही इतक्या लांबून अं, नागरगाव सारख्या ठिकाणी आलात खत नेण्यासाठी.
येथे आम्ही पहिल्या वडिलांपासून म्हणजे आमच्या वडिलांपासून येथेच खत घेतो. दोन यांचं दुकान चालू झालं तसं इथंच खत घेतो आणि त्यांचं मार्गदर्शन चांगलं आहे. काय आडी अडचणी असेल तर डॉक्टर साहेब स्वतः शेतात येऊन पाहणी करून जातात. त्याच्यामुळे आम्ही पहिल्यापासून इथेच आहे.
नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
संतोष रघुनाथ शेलार.
कोपीट औषधे हा व्यवसाय आपण सुरू केला, तर हा व्यवसाय अं, कशासाठी अं, सुरू केला किंवा कशामुळे हा व्यवसाय सुरू करू वाटलं तुम्हाला?
सुरुवातीला आपण इथं सिमेंटचा व्यवसाय चालू केला दोन हजार सहाला ओपनिंग होतं सुरुवातीला. नंतर इथे शेतकरी वर्ग आणि आपला बाग पण बागायती क्षेत्र आहे, त्याच्यामुळे आवश्यकता होती खते बिबी आणि औषधाचं दुकान हे जवळपास नव्हतं, म्हणजे नावरा असेल किंवा लांब केरगावला त्या ठिकाणी लोकांना जावं लागत होतं. परत दोन हजार बारा साली मी खते बी बियाणे औषधाचं दुकान चालू केलं.
सुरू केलं. म्हणजे या ठिकाणी खते, बी बियाणे, औषधे हे शेतकऱ्यांना खरेदी करण्यासाठी लांब जावं लागत होतं, तर आपण या ठिकाणी त्यांना जवळच ती सुविधा उपलब्ध होईल यासाठी ते.
हो बरोबर, जवळजवळ आणि गावातले गावात ज्यांनी कसं उत्पन्नाला बी आणि सर्व्हिस बी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत माल जाऊन त्यांना उत्पन्न घेता येईल आणि पुढे त्यांचा सोयीस्कर त्यांच्या उत्पन्नासाठी वापर करता येईल म्हणून साठी.
तर जे तुम्ही खते, बी बियाणे देता किंवा औषधं देता तर ते तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याची पडताळणी किंवा बाबा ते कशी फवारणी केली पाहिजे, काय त्याचं जे प्रमाण असतं ते सगळं त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सांगता.
शेतावरती जाण्याचे व्हिजिट तर होतातच ठराविक ठिकाणी जे काही पिकं आहेत त्याच्या बाबतीत, किंवा देतानाच आम्ही औषधाचा प्रत्येक जो काही डोस आहे तो कंपल्सरी त्याचा असणारा डोस, फवारणी करण्याची पद्धत ही सगळी समजून सांगतो शक्यतो शेतकऱ्याला इथंच. आणि ज्यांना आवश्यकता आहे किंवा काही पिकावरती जे रोग आहेत तर ज्याचं निरसन शेतकऱ्याला होत नाही ते प्रत्यक्ष जाऊन पाहणी करून त्यानंतरच आपण त्याच्यावरती पुढची जी काय औषध प्रक्रिया आहे ती देतो.
सुरुवातीला तुम्ही हा व्यवसाय सुरू केला, परंतु तुम्ही मला कळलं की या ठिकाणी डॉक्टर डॉक्टर होते म्हणून, आणि परंतु तुम्ही हा व्यवसाय सुरू केला. हा व्यवसाय सुरू करताना तुम्हाला अडचणींचा सामना तर करावाच लागला असेल, कुठल्या कुठल्या अडचणींचा किंवा कुठल्या कुठल्या समस्यांचा तुम्ही सामना केला?
व्यवसाय कोणताही चालू करताना नवीन असतो त्यावेळेस काय होतं, प्रत्येक गोष्टीची अडचण येते. एक तर जागा, त्याच्यानंतर आर्थिक, कारण शेवटी बँक असते, आर्थिक परिस्थिती प्रत्येकाची व्यवसाय चालू करताना सुयोग्य नसते. आता सुरुवात असताना सगळं हे उभं करताना आपण शून्यातनं उभं केलेलं आहे. सुरुवातीला जागा घेतली गेली, त्याच्यानंतर बँकेकडे लोन करून आपण पुढची प्रक्रिया चालू केली.
हा व्यवसाय सुरू करत असताना तुम्हाला कुटुंबाचं काय योगदान?
काय ना घरचं सगळ्यांचं सहकार्य असल्याशिवाय होऊ शकत. सगळ्यात महत्वाचं कसं की आमच्याकडे पहिल्यापासून व्यवसाय, म्हणजे वडिलांची जी सुरुवात आहे ही शून्यातून झाली. वडील आधी ड्रायव्हर होते गाडीवरती, नंतर त्यांनी स्वतःचा व्यवसाय चालू केला, पुढे गाडी व्यवसाय स्वतःचा चालू केला. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही पुढे हे व्यवसाय वाढवतो.
म्हणजे खऱ्या अर्थाने एक शून्यातून विश्व निर्माण केला आपण, की आपले वडील स्वतः एक ड्रायव्हर होते, ड्रायव्हर असून त्यांनी तुम्हाला घडवलं आणि आज तुम्ही ह्या उंचीपर्यंत पोहोचलेला आहात.
बरोबर आहे.
तर या ठिकाणी आज तुम्हाला Maharashtrachi Bhumi या चॅनल कडून तुम्हाला एक युवा उद्योजक किंवा तुम्ही आता सुरुवातीलाच तुम्ही एक युवा उद्योजक म्हणून नाव रूपाला आलेला आहात, तर त्याबद्दल तुम्हाला आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने युवा उद्योजक म्हणून पुरस्कार दिला जातोय, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच हा जो पुरस्कार मिळतो ही खरोखर माझ्या बाबतीत अभिमानाची बाब आहे. कारण ह्यातला जे काय बारापासून आज दोन हजार चोवीस आहे, हे कष्ट आणि सर्व जे काय माझे मित्रमंडळ असेल किंवा आमच्या घरचे असतील किंवा जे काय व्यावसायिक मधले बी टू बी मध्ये जशी कंपनी असेल, मार्केटिंगवाले असतील, त्याच्यानंतर आमच्या इथं असणारे कर्मचारी किंवा येणारा ग्राहक आणि आमचे आई वडील या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मिळालेला पुरस्कार ही माझ्या अभिमानाची बाब आहे.
म्हणजे खऱ्या अर्थानं हा पुरस्कार आपण आपल्या कुटुंबाला आणि आई वडिलांना समर्पित करताय म्हणायचं.
शंभर टक्के सर्वांसाठी.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.
खरोखर आज या ठिकाणी डॉक्टर संतोष शेलार यांच्याशी आपण बातचीत केली. तसेच मी शिरूर तालुका प्रतिनिधी, <clears throat> Maharashtrachi Bhumi, विजय कांबळे.